मुंबईला कल्याण येथे राहणारे विनायक फडके यांच्या घरात फार वर्षांपासून एक शंख होता. मात्र तो फार जुना आणि भारताच्या इतिहासाचा एक अनमोल ठेवा आहे हे त्यांना माहिती नव्हते. त्या व्यक्तीच्या घरी इतिहास संशोधक बलकवडे आले असता त्यांना हा शंख दिसला. तेव्हा तो फार जुना आणि तो अद्भुत शंख असल्याचा त्यांनी दावा केला आणि तो शंख त्यांनी पुण्यात इतिहास संशोधन मंडळाकडे आणला. त्या शंखाविषयी माहिती देताना कल्याण येथील विनायक फडके म्हणाले,
साईबाबांचे फोटो म्हणजे पेंटिंग काढले आणि त्याची आम्ही स्थापना केली होती माझ्या काका आजोबांनी. त्याच्यानंतर आमच्याकडे साईबाबांचा आम्ही त्याचा मठ तयार केला आहे आणि त्याच्यानंतर आता त्याची आम्ही उपासना करतो आहे. आता जवळजवळ पाचवी पिढी आहे आमची की आम्ही त्याची उपासना करतो आहे. तिथे हा आमचा शंख साईबाबांच्या पायापाशी एका बाजूला घंटा आणि एका बाजूला शंख, जी आपली परंपरा हिंदू संस्कृतीची त्याप्रमाणे तिथे आम्ही तसं ठेवलेलं ठेवतो. आणि त्याची रोज जशी पूजा होते साईबाबांच्या त्या फोटोची किंवा त्या पादुकांची, त्याप्रमाणे या शंखाची आणि त्या घंटेची पण आम्ही पूजा करतो. तर ज्याप्रमाणे आता बलकवडे सरांनी सांगितलं की ते याज्ञवल्क्य हॉल म्हणून जिथे आहे तिथे ते आले होते, प्रवचन कीर्तनाला आले होते आणि माझ्या वडिलांनी त्यांना रिक्वेस्ट केली की आमच्याकडे आमचं एवढं जुनं मंदिर आहे, तर आमच्या इथे 2-3 मंदिर आहेत, त्यांची तुम्ही दर्शनाला या. तर त्यांनी आमच्या त्या जे बाबांनी त्यांना सांगितलं त्यावरनं ते आमच्या दर्शनाला आले आणि ते दर्शन घेत असताना त्यांचं लक्ष या शंखाकडे गेलं आणि त्यांना ते वेगळं वाटलं की हा शंख खूप जुना आहे. आणि त्यांनी मग लगेच माझ्या वडिलांना सांगितलं की हा शंखाचं म्हणजे जुना आहे फार, तर याचं मला फोटो मिळतील का? आणि त्याप्रमाणे त्यांनी मग तो पूर्ण निरखून घेतला आणि त्याचे फोटो काढले आणि म्हणे मग मी याचा अभ्यास करतो आणि तुम्हाला सांगतो. पण असं नाही आहे की आम्हाला कोणी दिलं आहे, तो आमच्या घरातच पूर्वीपासून आहे आणि जवळजवळ आम्ही आता लहानपणापासून बघतोय. पण म्हणतात ना की अज्ञानामध्ये काही सगळं चांगलं असतं, तसं आहे की त्या आम्हाला माहीत नव्हतं एवढं आहे त्याचं. आणि आज जेव्हा बलकवडे सरांनी सांगितलं तेव्हा आम्हाला पण कळतं की हा केवढा मोठा शंख आहे आणि आम्ही जपतोय आता त्याला, कारण का एक अनमोल ठेवा आहे भारतीय, आपल्या भारताची एक म्हणतो ना जसा कोहिनूर गेला होता तसा हा कोहिनूर शंखासारखा आहे आता आणि आम्ही त्याला जपण्याचा प्रयत्न करतो.
हा शंख सुमारे 1500 वर्षांपूर्वीचा असल्याची माहिती बलकवडे यांनी दिली. या शंखावर अनेक प्रतिमा कोरलेल्या आहेत. हा शंख 15 सेंटीमीटर उंच आणि 10 सेंटीमीटर खोल असून हस्तिदंतावर काम करणाऱ्या व्यक्तीने हे नक्षीकाम केले असल्याचे बलकवडे यांनी सांगितले. या शंखावरील नक्षी ही वेरूळ अजिंठा येथील शिल्पकृतींना मिळती जुळती असल्याचा दावा ज्येष्ठ इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे यांनी केला. या प्रदर्शनास डॉक्टर गो ब देगलूरकर, उपकुलपती डॉक्टर वसंत शिंदे, ज्येष्ठ चित्रकार रवी परांजपे, भारत इतिहास संशोधक मंडळाचे म भावे आदी मान्यवर उपस्थित होते.